नुकत्याच पार पडलेल्या ऑलिम्पियाड परीक्षेमध्ये डॉक्टर के पी गारोळे एज्युकेशन सेंटरच्या विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. या विद्यार्थिनीचा डॉक्टर के पी गारोळे एज्युकेशन सेंटर येथे सत्कार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ऑलिम्पियाड लेवल दोन परीक्षात यश प्राप्त केलेल्या आणि राज्यात चौथ्या नंबरने उत्तीर्ण झालेल्या आणि त्यांच्यासोबत तीस आणि एक्कावन्न नंबरने उत्तीर्ण झालेल्या एकूण आठ विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शंभरच्या आत रँकवर आलेले हे विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षेमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर यशस्वी झाले आहेत. डॉक्टर के पी गारोळे एज्युकेशन सेंटरच्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच अशा पद्धतीने नेत्रदीप यश मिळवलं आहे. तर कुमारी वैभवी हरगुळे ही नववी वर्गासाठी नवोदय परीक्षेस यश मिळवले आहे. यावेळी डॉक्टर किशन गारोळे, सौ किरण गारोळे, हरिदास कराळे, प्रवीण पाल, अश्विनी प्रजापती यांच्या विद्यार्थ्या, पालक आणि संस्थेतील कर्मचारी वृंद उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ किरण किशन गारोळे. मी अ, जवळपास तीन वर्षापासून डॉक्टर के पी गारोळे एज्युकेशन सेंटर सेंटर येथे ॲज अ डायरेक्टर कार्य करत आहे आणि के पी गारोळे एज्युकेशन सेंटरमध्ये आपण प्री फाउंडेशनची सुविधा गंगाखेड शहराला उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यात आपण बेसिकली प्री फाउंडेशन म्हणजे अ, जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम अकरावी बारावीला असतात, त्याचा पाया आपण इथं मजबूत करून घेतो. त्याच्यासोबतच स्कॉलरशिप एक्झाम, ऑलिम्पियाड एक्झाम, होमी भाभा एक्झाम याची पण आपण पूर्वतयारी करून घेतो. आपल्याकडं जवळपास पाचवी ते दहावी असे वर्ग इथं अवेलेबल आहे. सहावीला आपण सहावीची आपण होमी भाभाची आणि नववीची होमी भाभाची तयारी परिपूर्णरित्या इथं करून घेतो. त्याचे जवळपास आपल्याकडं दहा ते बारा राऊंड एक्झामच्या आधी आपल्याकडं कंडक्ट केले जातात. अ, त्याच्यासोबतच ऑलिम्पियाड एक्झाममध्ये आपण पाचवी ते दहावी वर्गाची जवळपास तयारी करून घेतो. यावर्षी आपल्याकडं ऑलिम्पियाड परीक्षेसाठी ज चाळीस मुलं विद्यार्थी बसले होते. पैकी सत्तावीस विद्यार्थी हे सेकंड लेवलसाठी पात्र झाले आणि सेकंड लेवलची परीक्षा देऊन त्याच्यातही अ, आमचे आठ विद्यार्थी जे आहे तर ते शंभर स्टेट स्टेट रँक शंभरच्या आतमध्ये आलेले आहे. त्याच्यापैकी एक विद्यार्थिनी वैभवी तुकाराम हुरगुळे ही state rank four national science ऑलिम्पियाडमध्ये ती आलेली आहे. अ, अजून दुसरा एक विद्यार्थी आहे मिथिलेश येडले, तो एन एस ओमध्ये स्टेट रँक त्याची तीस आहे. असेच आमचे स्टेट रँक एक्कावन्न, स्टेट रँक त्र्याण्णव आणि याच्या पुढेही एकशे एकवीस, एकशे दहा असे जवळपास आमचे सात ते आठ विद्यार्थी अ, राज्यामध्ये अ, शंभर ते सव्वाशेच्या रँकच्या आतमध्ये आलेले आहे. निश्चितच ही रँक त्यांना गाठण्यासाठी मेहनत जास्त करावी लागली असेल किंवा याच्यात फॅकल्टी जी आमची आहे त्याचीही मेहनत त्याच्यामध्ये आहे, कारण फॅकल्टीनं इतकी मेहनत या विद्यार्थ्यावरती केलेली आहे की ऑलिम्पियाड एक्झाम आणि होमी भाभाच्या एक्झामसाठी आम आमच्याकडं चा चाळीस एम सी क्यू राऊंड झाले वर्षभरामध्ये. मेपासून मार्चपर्यंत चाळीस एम सी क्यू राऊंड झालेले आहे आणि पुढच्या वर्षीसुद्धा आमच्याकडे निश्चितच आम्ही चारशे चाळीस ते चाळीसपेक्षा जास्त M C Q M C Q round घेण्याची हमी देत आहोत, कारण आमच्या टाईम टेबलमध्ये आम्ही सत्तर एम सी क्यू राऊंड दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अभ्यासक्रमामध्ये इंट्रोड्यूस करत आहोत. याच्या याचा निश्चित फायदा विद्यार्थ्यांना असा होईल की अकरावी बारावीची जेव्हा ते नीट किंवा I I टीची परीक्षामध्ये जातील, तेव्हा त्यांची I I टीची आणि नीटची भीती भरपूररित्याने कमी होईल. साठ सत्तर सत्तर टक्के पर्सेंट कमी होण्याची शक्यता आहे, कारण एम सी क्यू राऊंड वारंवार वारंवार दे दिल्यामुळं त्यांना एम सी क्यूच्या प्रश्नाची भीती राहणारच नाही आणि अकरावी बारावीला एम सी क्यूमध्येच त्यांना परीक्षा द्याव्या लागतील. यावर्षी सी बी एस सीनं सी बी एस सीचा पॅटर्न, एक्झाम पॅ पॅटर्नसुद्धा चेंज झालेला आहे. सी बी एस सीने सुद्धा जवळपास पन्नास टक्केच्या वरती एम सी क्यू प्रश्नाचा त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये त्याचे म्हणजे हे केलेली आहे. पन्नास टक्केच्या वरती त्यांचे प्रश्न एम सी क्यूवरतीच येत आहेत. तर याचा फायदा दहावीच्या बोर्ड, म्हणजे सी बी एस सी बोर्डला सुद्धा होणार आहे आणि अकरावी बारावी बारावीचा पाया आम्ही मजबूत करूनच घेत आहोत. तर मला गंगाखेड शहराच्या म्हणजे नागरिकांना आवाहन द्यायचं आहे की आपल्या विद्यार्थ्याचा जर पाया मजबूत करून घ्यायचा असेल तर आपण के पी गारोळे एज्युकेशन सेंटरला आवर्जून भेट घ्या आणि इथं ॲडमिशन.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, D L P news, Gangakhed.